नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय सोपी झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे उन्हाळी रेसिपी आहे आणि वाळवणीची रेसिपी आहे. तर अतिशय सोपी रेसिपी म्हणजे रव्याचे वाफेवरचे मस्त खुसखुशीत पापड. तर तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर अतिउत्तम आणि नसेल तर जाड रवा घ्या. मी सुद्धा जाड रवा घेतलेला आहे आणि तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडा बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी जेवढा रवा घेतला तेवढंच पाणी टाकलेलं आहे आणि दोन चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्यानुसार आता आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आपलं मिश्रण किती आहे त्याच्या चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर ते आता आपण मस्त बारीक केलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे आणि परत मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर बघा इतपत आपल्याला हे मिश्रण पातळ करायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आता हे काढून घेणार आहे आणि पंधरा ते वीस मिनिट झाकण ठेवून हे मस्त सेट व्हायला ठेवणार आहे. तर पंधरा वीस मिनिट झालेले आहे आणि मिश्रण आपलं मस्त मऊ झालेलं आहे आणि मुरलेलं आहे. तर यामध्ये आता अर्धा चमचा जाड मिरचीची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे आणि थोडासा एक ते दोन फांद्या कढीपत्ता बारीक कापून टाकत आहे. तीळही तुम्ही यामध्ये टाकू शकता, कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर तुमच्या चवीप्रमाणे आवडीनुसार तुम्ही यामध्ये साहित्य कमी जास्त करू शकता. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लगेच झटपट आपल्याला पापड करायला घ्यायचं आहे. आज आपण हे पापड वाफेवर करणार आहोत, म्हणजेच पाण्यावरच्या वाफेवर बनवणार आहोत. तर खूप सोपी आहे. एखादी डिश घ्यायची, प्लेन डिश घ्यायची, त्यामध्ये एक ते दीड चमचा हे मिश्रण टाकायचं, व्यवस्थित ते प्लेटला लागेल अशा रीतीने प्लेट आपल्याला फिरवून घ्यायची आहे. हे बघा अशा रीतीने, आणि वाफेवर ठेवायची आहे. तर तुम्ही इडली पात्र घेऊ शकता, एखादा मोठा टोप घेऊ शकता किंवा पॅन घेऊ शकता, कढई घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. अशा रीतीने मी गोल रिंग ठेवलेला आहे, त्यामध्ये कुकरमधील प्लेट ठेवली आणि मिश्रणाची प्लेट ठेवली आहे. तर चार ते पाच मिनिटामध्ये पापड आपला तयार होतो. परत मी आता दुसरी प्लेटसुद्धा ठेवणार आहे. तर पहिली प्लेट जी आहे ती आता काढून आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत, पाण्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे बुडवून अशी बघा अशा रीतीने आपण ही प्लेट बुडवून लगेच काढणार आहोत. यामधील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यानंतर आता एक सुरी घेतली आहे आणि सुरीच्या टोकाने पूर्ण गोलाकार हा पापड मी थोडासा सैल करून घेत आहे. पापड बघा लगेच निघतो, याला तेलाचीही गरज पडत नाही, म्हणजे तेल लावायची गरज पडत नाही. अशा रीतीने आपला झटपट पापड तयार होतो. त्यानंतर दुसरा पापडसुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते.
जास्त पापड बनवून झाल्यानंतर थोडंफार प्लेटला चिटकू शकते, तर अशा वेळेस तुम्ही प्लेट घासून घेऊ शकता किंवा दुसरी प्लेट वापरू शकता किंवा किंचित एखादा थेंब तेलाचा लावून तुम्ही पापड बनवू शकता. याच पद्धतीने आपल्याला सर्व पापड करायचे आहेत. पापड तयार झाल्यानंतर एखादी प्लास्टिकची शीट घ्यायची आणि त्याच्यावरती पापड आपल्याला सुकवायचे आहे. तर मी हे फॅनखालीच पापड सुकवून घेणार आहे. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. जर तुमच्याकडे मोठी टोपली असेल तर त्यामध्ये तुम्ही एकदम तीन तीन चार चार प्लेटा ठेवूनही तुम्ही हे पापड करू शकता. म्हणजे वेळही वाचतो आणि पापडही आपले झटपट होतात. अशा रीतीने आपल्याला सर्व पापड करून घ्यायचे आहे आणि सुकवायचे आहे. तर मी एक दिवस आता फॅनखाली सुकवणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडंफार हे पापड उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. कारण आपल्याला मी प्रत्येक व्हिडिओत सांगते की आमच्याकडे फक्त एक ते दीड तास ऊन असते आणि तेवढ्या टायमामध्ये जर आपले पापड तयार झाले तरच ते ऊन लागते, नाहीतर ऊन लागत नाही. तर मी आता हे फॅनखाली सुकवले आणि नंतर उन्हामध्ये एक ते दीड तास ठेवलेले आहे. तर बघा आता सुकून आपले पापड मस्त तयार झाले आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. आता आपण तळून बघूया. खूप खुसखुशीत, कुरकुरीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे पापड तयार होतात आणि चवीलाही अप्रतिम आहेत. रेसिपी आवडली तर करून बघायला काहीही हरकत नाही. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक उन्हाळी रेसिपी, पावसाळी रेसिपी आणि इतर हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आपल्या चॅनलवरती मी नेहमी अपलोड करत असते. तर तुम्हाला आवड असेल, बघायची इच्छा असेल आणि जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बटनाच्या बाजूलाच घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा पापड अजिबात तेलकट झालेले नाही आणि मस्त कुरकुरीत झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.